नमस्कार शेतकरी मित्रांनो, jai malhar dairy farm YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, दोन रेडे विक्रीसाठी आहेत आपल्याकडं. आपल्या फार्मवरच व्हिडिओ आहे मित्रांनो. पनवेल आहे, तालुका पनवेल, जिल्हा रायगड, नवी मुंबई या ठिकाणाहून व्हिडिओ आपल्या डेअरी फार्मवरून. बऱ्याच शेतकरी बंधूंचे कधी कधी रेड्यांसाठी पण फोन येत असतात, रेडे आहेत का? तर सगळ्यांचे नंबर काय आपण सेव्ह करू शकत नाही मित्र. हा रेडा आहे, बघू शकता आपण त्या दिवशी आणलेला. अतिशय सुंदर क्वालिटीचा टोनगा आहे, शांत स्वभावाचा आहे, शिंगांची साईज वगैरे सुद्धा सुंदर आहे. त्याची मदर पण पलीकडे उभा आहे बघा, त्या त्या साईडला दिसती. चांगली दूध लाईनची म्हैस आहे आणि हा पण सुंदर क्वालिटीचा आहे. टेस्टिकल वगैरे, शिंगांची साईज एकदम सुंदर आहे, बघू शकता तुम्ही. जर खरंच कोणाला ब्रीडिंग करायची असेल, चांगले म्हशी तयार करायचे असतील तर हा सुद्धा विक्रीसाठी मित्रांनो. कोणाची जर शंभर टक्के इच्छाशक्ती असेल चांगल्या चांगल्या रेड्या तयार करायची, फार्ममध्ये चांगल्या जनावरं तयार करायची, तर हा सुद्धा विकायचा मित्रांनो. तीन दात आहे, दोन दात आणि तिसरा दात पडलेला आहे. वय अंदाजे सांगता येणार नाही आपल्याला. तीन वर्ष असेल, अडीच असेल, साडेतीन असेल, कमी जास्त थोडंफार असू शकतं, पण चालू झालेलं आहे सर्व्हिस. इथं आल्यासुद्धा एक दोन म्हशी भरवलेल्या आहे त्याच्याकडून, आपण बघू शकता. शिंगांची वरती डोक्यावर खाजवलेलं आहे म्हणून थोडं डोक्याचे केस गेलेले आहेत, पण चांगल्या क्वालिटीचा आहे. बाजू हटजा श्रावण, एक मिनिट साईड. पूर्ण फुल साईजचा आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तर हा सुद्धा विकायचा आहे. जर खरंच कोणाला घ्यायची असेल जेन्युअन तर आपल्याला नंबरशी संपर्क करा. किंमत वगैरे याची सर्व माहिती तुम्हाला समोर आल्यावर सांगू. आईचं रेकॉर्ड वगैरे त्यांनी तर सांगितलेलं आहे अर्जुन कुंगडचं, पण अर्जुन कुंगडचे आपल्याकडे आता सध्या सिमेंट्स नाही आहेत, पण त्यांनी हरियाणामधून आले होता. सिमेंट जर आले तर ह्याच्या ह्याच्या आणि त्याचे डी एन ए टेस्टसुद्धा करणार आहेत आपण. मॅच होते का नाही मित्र, त्याच्या आईचं वगैरे तर व्यवस्थित मॅच आहे. ब्रीड व्हॅल्युएशन टेस्ट दिलेलं आहे, ते सुद्धा लवकरच टेस्ट येणार आहेत. ही साईज बघा पाठीमागची, एकदम सुंदर साईज आहे. सिंग आणि सर्व्हिस पण अतिशय उत्तम आहे याची, चांगली सर्व्हिस आहे, जवान आहे. बघू शकता मित्रांनो, हरियाणा प्युअर आणि ह्यांची साईज बघा. हे पण दोन टोनगे आहेत. हा बी टोनगा विक्री झालेला आहे. भोसले आहेत, भोसले धाराशिवचे त्यांना दिलेला आहे. हा उद्या परवा भरून जाईल. उसको घुमा दे जरा साईड. हा पण विक्री झालेला, हा पण सर्व्हिसला चालू आहे मित्रांनो, त्यांना दिलेला आहे. हा चांगल्या क्वालिटीचा आहे, पण मुराची साईज ओरिजिनल, ब्रीडची कॅरेक्टर आणि ह्याची कॅरेक्टर तुम्ही बघू शकता. तिसरा पण टोनगा आहे. ह्याची शेपटाची साईज, ह्याचे सुद्धा काही कॅरेक्टर चांगले आहेत, बघू शकता. हे शेपटात वगैरे अजिबात हाड नाही आहे आणि एकदम व्यवस्थित आहे, लांब शेपटाचा आहे. पुठ्ठा वगैरे सुद्धा व्यवस्थित आहे. शिंग पण ह्यांनी दात लावलेले नाहीत, आदत बच्चा आहे अजून, पण चालू झालेला आहे सर्व्हिस. पायांची साईज, पाय वगैरे सुद्धा ह्याचे पण खूप मजबूत आहेत, स्ट्रॉंग पाय आहेत. तर हा विक्री झालेला आहे. तर एक व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो मित्रांनो, हा बाकी आहे, हा विक्रीसाठी आहे.
हा सुद्धा चालू आहे सर्व्हिसला, ह्याने सुद्धा दात लावलेले नाहीत, आदत आहे. याचे पण पाय वगैरे एकदम व्यवस्थित येतं. हट, शेपटाची साईज याची पण सगळं व्यवस्थित आहे. टेस्टिकल वगैरे सुद्धा चांगले आहेत याचे पण, वाकडे तिकडे टेस्टिकल नसले पाहिजे जर तुम्हाला ब्रिडिंगसाठी. पण खरंच तुम्हाला ब्रिडिंग करायचं असेल तर रेकॉर्डेड बुलच वापरले ते, मी माझा आहे म्हणून सांगत नाही मित्र, पण रेकॉर्डेड bull वापरले पाहिजेत तरच तुमचा फायदा आहे पुढच्या येणाऱ्या फ्युचरमध्ये. पण हा रेडा ज्यांना फक्त म्हशी लावायच्या त्यांच्याच कामाचा आहे. ह्या तीन नंबरच्या रेडेसुद्धा किंमतसुद्धा सांगतो, फिक्स चाळीस हजार रुपयाला द्यायचा आहे मित्र, कमी जास्त काय होणार नाही. चाळीस हजाराला तर तुम्हाला हा जमत असेल तर आपल्या नंबरशी कॉन्टॅक्ट करा, कारण किमतीविषयी परत कॉन्ट्रोवर्सी नको आपल्याला, त्याच्यामुळे शक्यतो आपण किंमत आधी सांगतो. जातवान आहे पण किती रेकॉर्ड आहे, ट्रॅक रेकॉर्ड काय, मदर रेकॉर्ड माहीत नाही, पण दिसण्यावरून क्वालिटीवरून बऱ्यापैकी वाटतो. पण मित्र आपल्याला माहिती पाहिजे, जर तुम्हाला दोन तीन चार वर्षे जर लगातार मेहनत घ्यायची असेल तर ब्रीडची माहिती पाहिजे, रेकॉर्ड माहीत पाहिजे, तर त्याच्यावर आपण मेहनत घेणं गरजेचं आहे. पण असे पण लोक आहेत काय भरपूर फोन येतात लावायला पाहिजे, त्याचं काय ट्रॅक रेकॉर्ड असेल नसेल माहीत नाही. बघा आपण त्या दिवशी त्या आपल्या रेड्याचीच बहीण छोटीशी, तिचीच छोटी रेडी आहे, चांगली झालेली आहे, दूध वगैरे व्यवस्थित पाजायचं काम चालू आहे. सेक्सी मनची रेडी आहे त्यांच्या फार्मवरून आणलेली. तर रेडे कसे वाटले मित्रांनो पण कमेंटमध्ये सांगा, कोणता रेडा किती क्वालिटीचा आहे, तुम्हाला काय कुठल्या रेडा कसा वाटतोय. प्युअरिटी ब्रीडमध्ये बघा, आता प्युअर ब्रीडमध्ये ह्याची हाईट किती आहे, ह्यांचं वय थोडं कमी आहे पण तरी पण हाईट होईल, पण जी ब्रीडची शुद्धता असते, हट ब्रीडची शुद्धता असते, बघू शकता टेस्टिकल तुम्हाला ह्याच्या आधी पण दाखवलेलं, एकदम टॉपचे टेस्टिकल आहेत जे ओरिजिनल असतात, सिलेक्टेड असतात. मोठ्या फार्ममध्ये आणि ब्रीडिंगसाठी चांगल्या दूध लाईनच्या म्हशी तयार करण्यासाठी असा रेडे वापरले. आपल्याकडे दोन रेडे झालेले आहेत मित्रांनो, गावाला पण एक आहे आणि हा पण एक आहे, कोणता पण एक विकायचा आहे. हा तरी विकायचा नाही, त्या गावाला एक आहे, दोन्हीपैकी एक विक्रीसाठी आहे. त्याची पण व्हिडिओ मी जर आता गावाला गेलो तर दाखवल. तो पण चार दात आहे, सहा केले असतील का माहीत नाही, पण चार दात आहे. तर दोन्हीपैकी एक कोणताही आपल्याला विक्रीसाठी आहे, जर कोणाला तो जरी बघितला असेल आणि तो जरी आवडत असेल तो सुद्धा विक्रीसाठी आहे. दोन्हीपैकी कोणताही एक रेडा विक्रीसाठी आहे मित्रांनो. हट, लांबी वगैरे तुम्ही बघू शकता, ज्यांनी स्वभाव शांत, शिंगांची साईज एकदम टॉपचे शिंग येतं, एकदम आईसारखे. त्या दिवशी पण दाखवले तुम्हाला. एक बोट बसतंय बळच मित्रांनो, दोन बसतीत, पण हे पूर्ण जाणार आहे त्याचे. तर प्युअरिटीमध्ये असले की असे होतात रेडे तयार.
रेड्यामध्ये काय बघायचं असतं मित्र, हे बघू शकता तुम्ही. तुम्हाला ह्याच्या आधी पण दाखवलं आहे. टीथ साईज बघा, ह्याचं अंतर बघा. येणारे फ्युचरचे बच्चे आहेत ना, अतिशय सुंदर येणार. ह्या सगळे कॅरेक्टर गोष्टी बघूनच आपण घेतलेला. ते टेस्टिकल बघा, एकदम व्यवस्थित टेस्टिकल येतात, पाय वगैरे मजबूत आहेत आणि स्वभाव पण शांत आहे. तर चांगल्या क्वालिटीच्या रेड्या जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर, आणि ह्याची मदर पण आहे टॉपची आहे, ती पण पलीकडल्या साईडला आहे. चांगल्या आईचे गुण शंभर टक्के वासरामध्ये येतात मित्रांनो. आणि ह्याचा वडील जर का फादर जर अर्जुन कुंगड असेल तर निश्चित टॉप ब्लड लाईन मानतो मी, कारण की हरियाणामध्ये तुम्ही बघितलं असेल एका म्हशीपासून पण चांगली ब्रिडिंग करतात. त्याच्यामुळं आई चांगली असणं गरजेचं आहे आणि बाप शंभर टक्के चांगलाच असेल, कारण की ते जे जे कॅरेक्टर आलेले आहेत ते सगळे एकदम टॉपचे आहेत, सिलेक्टेड आहेत. त्याच्यामुळं ह्याच्यापासून रेड्या येणार शंभर टक्के चांगलं येणार. आणि ही दोन येतं तर ह्यांची किती कॅरेक्टर आहे, किती रेकॉर्ड आहे हे नाही माहिती आपल्याला, पण ज्यांना फक्त म्हशी लावायच्यात, म्हशी लागवडी करायची, आता खाली राहून द्यायचे नाही, त्यांच्या पर्पजने आता हा विक्री झालेला आहे मित्रांनो. पन्नास हजार रुपयाला हा विक्री झालेला आहे दोन नंबरचा. धाराशिवचे भोसले, त्याचे पण टेस्टिकल वगैरे एकदम ओके आहेत, बघू शकता तुम्ही सगळे. ह्यांचेसुद्धा कॅरेक्टर वाईट नाही आहेत, पण ह्या ज्या तुलनेमध्ये जर तुलना केली तर हे यांची साईज कमी पडती शंभर टक्के. माझे जरी असेल किंवा कोणाचे असेल, जे रिॲलिटी फॅक्ट आहे ते कधी झाकत नसती, त्याच्यामुळं ही गोष्ट सांगणं गरजेचं आहे. ह्याचेसुद्धा दाखवलं तुम्हाला शेपटाची साईज वगैरे अगदी एक दोन इंचच फक्त व्हाईट आहे. टेस्टिकल दोन इंच, तिन्ही टोनग्यांचे टेस्टिकल वगैरे एकदम व्यवस्थित येतं. चमडी वगैरे सिंगल हड्डी आहेत मित्र, हा पण आहे, हा पण आहे, कोणत्याच तीन हड्डीचा नाही, पुठ्ठा वगैरे ह्याचा पण चांगला आहे. तर बरेच फोन येतात मित्रांनो दिवसातून, कोणाचे शेतकरी बंधूंचे फोन उचलले जात नाहीत, बऱ्याच काही कमेंट पण आल्या. तर मित्रांनो विक्रीसाठी जर असेल तर मी व्हिडिओ टाकतो, त्याच्यामुळे तुम्ही <clears throat> जर असेल तर मी टाकतो. जे बी जनावर असतील, वेलेले असेल, बाकड असेल, काय बी असेल, पण माल नसेल तर व्हिडिओ टाकत नाही मित्रांनो. त्याच्यामुळे फोन सगळ्यांचे उचलणं शक्य होत नाही मित्रांनो, दुसरे पण कामं असतात थोडेफार. जास्त करून तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा, तिथं रिप्लाय देतो मित्रांनो आपण. आणि विक्रीसाठी ज्या बी वेळेस माल आहे त्यावेळेस माल दाखवतो तुम्हाला, असं नाही की माल दाखवत नाही मित्रांनो. तर ह्या ह्या मोठ्या रेड्याची आपण आई तुम्हाला दाखवतो, त्या साईडला आहे ती पण दाखवतो तुम्हाला कशी तिचं काय रेकॉर्ड आहे. आत्ता वेलेली बारा दिवस झाले मित्र आज आपण आणलेली. दूध पण व्यवस्थित आहे, चौदा लिटरच्या आसपास दूध आलेलं आहे तिला आता.
बघू शकता सकाळच्या <clears throat> दहा वाजल्यात, दहा वाजता व्हिडिओ. ही पण एक मोठी म्हैस आहे मित्रांनो, दुसऱ्या जातली हरियाणाची. आज काढतो व्हिडिओ तर दहा वाजता म्हशी धुवून वगैरे व्यवस्थित बसून फुल साईजची म्हैस आहे. चांगल्याच म्हशी ठेवण्याचा पर्पज आहे मित्रांनो, जास्त ठेवण्यापेक्षा थोड्या कमी जास्त ठेवल्या तरी हरकत नाही, पण क्वालिटी मेंटेन करणं खूप गरजेचं आहे. ही शेरणी आहे, हिचं पण दूध चांगलं आहे, अठरा एकोणीस अठरा एकोणीस लिटर दूध आहे शेरणी. हट सडांची साईज वगैरे सगळ्या गोष्टी हिच्या पण व्यवस्थित येतात. ही पण म्हैस आहे मित्रांनो, ब्रीड ले ब्रीडिंगच्या लेवलची सूट, फुल साईजची म्हैस आहे, बघू शकता तुम्ही. आता दूध वगैरे काढून झालं आहे त्याच्यामुळं कासा वगैरे तुम्हाला दिसणार नाही आहेत, पण साईज तुम्ही बघू शकता, एकदम टॉपची साईज आहे. ही म्हैस आहे त्या दिवशी आणलेली मित्रांनो त्या टोनगेची आहे. ही बघू शकता घाण टाकते अजून, अजून चांगली दुधावर जर आली व्यवस्थित वीसच्या आसपास, वीस लिटरला कवर जर झाली तरच मिल्किंग व्हिडिओ दाखवणार मित्रांनो. शिंगांची साईज वगैरे आणि सगळे कॅरेक्टर आईचे आहेत. पुठ्ठा वगैरे बघा, सगळ्या गोष्टी भेटतील, पण हा पुठ्ठा मशीनमध्ये फार कमी भेटतो. हिचा पण शांत स्वभाव आहे. शिंगांची साईज बघू शकता, शिंग वगैरे एकदम छोटे शिंग आहेत, तोंड वगैरे खालची सडांतली साईज आणि ते सगळे कॅरेक्टर आलेले आहेत टोनग्यामध्ये. ही जाफराबादी आहे मित्रांनो, बघू शकता चमडी चांगल्या दुधावर आलेली आहे. हट जर शक्य झालं आहे चार पाच दिवसात तिची मिल्किंग करायचा विचार आहे. वीस लिटरच्या आसपास दूध आलेलं आहे मित्रांनो हिला आत्ता, तर वीस लिटर म्हणण्यापेक्षा वीस किलोसुद्धा होऊ शकतं. एक चार पाच दिवसात जर जमलं तर हिचीसुद्धा मिल्किंग व्हिडिओ दाखवणार आहे. मशीनच्या तब्येती कशा वाटल्या मित्रांनो, मशीनची क्वालिटी कशी वाटली ते सुद्धा कॉमेंटमध्ये सांगत चला. चांगल्या क्वालिटीच्या म्हशी ठेवा मित्रांनो आणि चांगलं ब्रीड घ्या. फ्युचरमध्ये येणारा काळ खूप कठीण असणार आहे, म्हशी घेणं खूप अवघड होणार आहे मित्रांनो. किमती दररोज वाढत चाललेल्या आहेत. गेल्या दोन तीन वर्षापासून हाच मी सांगतो मित्रांनो की म्हशींच्या किमती वाढत चाललेल्या आहेत. हा रेशिओमध्ये दरवर्षी किमती वाढत चालल्या, कमी होत नाही आहेत. ही जाफराबादी म्हैस आपण विक्रीसाठी ठेवली होती मित्रांनो, एक लाख पंच्याहत्तर हजार मी किंमत सांगितली होती. बऱ्याच शेतकरी बंधूंचे फोन आले, एक एक्कावन्न एक पन्नासला मागत होते. त्यावेळेस म्हशीला पंधरा सोळा लिटर दूध होतं मित्रांनो. आता म्हैस वीस लिटरच्या आसपास झाली. आता म्हैस सध्या विकायची आपण कॅन्सल केलेली आहे. अजून तिची बघायची किती कॅपॅसिटी, दूध किती वाढतं आहे काय बघू. तर ही आई टोनगेची आई आहे मित्रांनो. हिच्या आईची साईज कासाची ते पण बघा, तिच्या बाजूची म्हशी साईज पण बघा, एकदम बिग साईजच्या म्हशी आहेत.
तर तुम्हाला जर चांगलं ब्रीड तयार करायचं असेल तर थोडी मेहनत, थोडा संयम ठेवायला लागत असतो. शंभर टक्के हे ब्रीड जर तयार करायचं असेल तर वेळ जातो मित्र कुठल्या गोष्टीवर. ब्रीड एका दिवशी तयार होत नाही, त्या गोष्टीला खूप संयम लागतो. ही एक रेडी टॉप क्वालिटीची आहे, वीस लिटरची रेडी आहे. दुसऱ्या येतात वेलेली होती, आता तीन महिन्याची गाभण आहे, चौदा एक लिटर दूध आहे मित्र हिला आत्ता. तुम्ही थोडा वेळ द्यायला लागतो ब्रीडवर, ब्रीड एका दिवशी तयार होत नाही आहे. जाफरीची क्वालिटी कशी वाटली मित्र बघू शकता, तुम्हाला आधी पण सांगितलं होतं, एकदम काचोळ्यासारखी चमडी आहे. आणि जाफरामध्ये फार असे कमी सडं असतात. मिल्क फेन वगैरे पण एकदम इम्प्रूव्हमेंट आहे, दुधाचीच म्हैस आहे चांगली. खालची साईज आता सकाळचे अकरा वाजले, दहा वाजलेले आहेत, त्याच्यामुळं कास वगैरे दिसणार नाही तुम्हाला, पण संध्याकाळी पण दाखवणार एखाद दिवस तिची व्हिडिओ. एक दोन कमेंट पण आल्या होत्या, हिची वेगळे व्हिडिओ दाखवा. हिची पण चांगली दुधावर जर आली, वीस प्लसला व्हायला आली तर हिची पण व्हिडिओ तुम्हाला दाखवू, मिल्किंग व्हिडिओ. शेपटाची साईज, कासाचं ठेवण वगैरे अतिशय सुंदर आहे. म्हणजे शेतकरी बंधू आपल्या चॅनलवर नवीन असतील, आपले व्हिडिओ पाहत असतील, त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. असे चांगले चांगले माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न आहे तुमच्यापर्यंत. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र.